काय, गौतमी पाटील विधानसभा निवडणूक लढवणार? दोनच वाक्यात तिनं स्पष्ट उत्तर दिलं. गौतमी बुधवारी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं अमरावतीमध्ये आली होती. यावेळी तिला राजकारणात प्रवेश करण्याविषयी विचारण्यात आलं. गौतमीनं काय उत्तर दिलं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज या आपल्या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्या नेत्यांना उमेदवारी मिळणार याची चर्चा सुरू झाली. अशातच प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांना अमरावतीमधील एका कार्यक्रमात राजकीय क्षेत्रात प्रवेश करण्याबाबत विचारणा करण्यात आली. यावेळी गौतमी पाटील यांनी मी राजकारणात कधीच प्रवेश करणार नसल्याचं स्पष्ट केलं. अमरावतीमधील गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला चाहत्यांनी प्रचंड गर्दी केली होती. या पार्श्वभूमीवर तिला विचारण्यात आलं की तुमची लोकप्रियता एखाद्या राजकीय नेत्या इतकी आहे, मग तुम्ही कधी राजकारणात जाण्याचा विचार केलाय का? तुमचा तसा काही विचार आहे का? असा प्रश्न गौतमीला विचारण्यात आला. यावर गौतमी पाटीलनं म्हटलं की मी अगोदरच म्हटलंय की राजकारणाचा आणि माझा काहीही संबंध नाही. मी एक कलाकार आहे, मी कला दाखवते, मी डान्स करते, बाकी काही नाही. मी राजकारणात अजिबात जाणार नाही, असं गौतमी हिनं सांगितलं. मी पश्चिम विदर्भात पहिल्यांदा आले आहे. अमरावतीत येण्याची पहिलीच वेळ आहे. सकाळपासून मी प्रेक्षकांचं प्रेम पाहते आहे. प्रेक्षकांचं प्रेम पाहून मी भारावून गेले आहे. मला सकाळपासून भेटायला लोक येत आहेत. संतोष बद्रे यांनी मला अमरावतीत बोलावलं. त्यांच्यामुळं मला अमरावतीकरांचं प्रेम पाहण्यास मिळत आहे. मला बुधवारच्या कार्यक्रमातही छान वाटलं, पण मला सकाळपासून आराम मिळालेला नाही. अमरावतीकरांचं प्रेम पाहून मला खूप आनंद झाला, असं गौतमीनं म्हटलं. गेल्या काही दिवसामध्ये राज्यात महिला अत्याचाराच्या अनेक घटना घडल्या आहेत. अमरावतीमध्येही बाहेरून अनेक मुलं मुली शिकायला येतात. त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, असा प्रश्न गौतमीला विचारण्यात आला. त्यावर गौतमीनं म्हटलं की इथं बाहेरहून येणाऱ्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की स्वतःची काळजी घ्या. लढायचं राहिलं तर बिनधास्त लढा. कुणाच्या दबावाखाली लढू नका, राहू नका, आवर्जून लढा, असं गौतमीनं म्हटलंय.